उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहरातील संभाजीनगर परिसरात साडेपाचशे ते सहाशे महिला भगिनींना भांड्यांचा संच वाटप करण्यात आला. या ठिकाणी जळगावच्या सरिताताई कोल्हे, शिवसेनेच्या नेत्या, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख यासह जिल्हा प्रमुख मनोज मोरे, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांनी समस्त शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेले आहे.
त्या ठिकाणी वाटल्या आणि आता परत कमीत कमी तीन हजार भांड्यांचा संच म्हणजे आठ ते नऊ हजार महिला भगिनींना फक्त धुळे शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून या या ठिकाणी अभिमानाने सांगावं असं वाटतं की एक रुपया कोणाकडे कोण आहे?
या परिसरामध्ये काम करत असताना जागेवर जाऊन काम करणारा शिवसैनिक या ठिकाणी काम करतो. वर्षभरामध्ये आम्ही कुठल्या प्रकारची चमकोगिरी करत नाही, कुठल्या कामावर जाऊन चुकीच्या पद्धतीने आम्ही आम्हीच केलं असं सांगत नाही.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि शिवसेनेचे
या मोगलाई परिसरामध्ये, संभाजीनगर परिसरामध्ये पंधराशे कामगारांना या ठिकाणी भांड्यांचे संच देण्यात आले. तसेच पाचशे कामगारांना पेट्या वाटल्या. दोन हजार नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेनं केलं आणि त्यांचा नंतर शासनाच्या विविध योजना तसेच लाडक्या बहिणींचा हजारो फॉर्म भरून घेतले आणि प्रत्यक्षात आमच्या महिनाभरीना या ठिकाणी आम्ही न्याय दिला आणि दोन हजार घरापर्यंत या ठिकाणी काम करायला न्याय मिळवून दिले. येणाऱ्या दिवसात देखील जे काही लोकांचे प्रश्न असतील ते शिवसेनेच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी केले आहे.
शिवसैनिक आले का सगळे? या ठिकाणी सगळ्यांना
संभाजीनगर मोगलाई परिसरामध्ये आज या ठिकाणी साडेपाचशे ते सहाशे महिला भगिनींना भांड्याचा संच वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी जळगावच्या सरिताताई कोल्हे, शिवसेनेच्या नेत्या, धुळे नंदुरबार जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीरामजी गावित आणि सर्व समस्त शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. आम्ही या परिसरामध्ये काम करत असताना स्पॉटवर जाऊन, जागेवर जाऊन काम करणारा शिवसैनिक या ठिकाणी काम करतो. गेल्या वर्षभरामध्ये आम्ही कुठल्या प्रकारची चमकोगिरी करत नाही, कुठल्या कामावर जाऊन सण चुकीच्या पद्धतीने आम्ही आम्हीच केलं असं सांगत नाही. या मोगलाई परिसरामध्ये, संभाजीनगर परिसरामध्ये पंधराशे कामगारांना या ठिकाणी भांड्याचे संच वाटले, पाचशे कामगारांना आम्ही पेट्या वाटल्या, दोन हजार नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेने केलं. आणि त्याच्यानंतर शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून आपण आम्ही या ठिकाणी मोगलाई परिसरातल्या नागरिकांपर्यंत पोहोचलो. या ठिकाणी लाडक्या बहिणींचे हजारो फॉर्म आम्ही या ठिकाणी भरून घेतले आणि प्रत्यक्षात आमच्या महिला भगिनींना या ठिकाणी आम्ही न्याय दिला आणि दोन हजार घरांपर्यंत या ठिकाणी कामगारांना न्याय मिळवून दिला. आणि भविष्यात देखील ज्या ज्या अडचणी मोगलाई परिसरातील, संभाजीनगर परिसरातील नागरिकांना येईल तर शिवसेना या ठिकाणी कटिबद्ध असेल.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.